मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला.
आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा राज्यातील बावन्न लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता PM kisan योजनांचा एकवीस हप्ता आणि Namo Shetkari योजनांचा आठवा हप्ता आता जमा करण्याचा उशीर झाल्यामुळे आता पात्र शेतकऱ्याच्या खात्यात आता बघा शेतकरी मित्रांनो Namo Shetkari योजनांचा आठवा हप्ता आणि PM kisan योजनांचा बघा एकोणीसवा हप्ता आता एकत्रितपणे चार हजार रुपये आता वाटप करण्याची सुरुवात करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज अर्थात बघा सर्व शेतकरी बांधवांची बघा भरपूर दिवसाची आता नमोच्या हप्त्याची आणि पी एमच्या हप्त्याची आता प्रतीक्षा सुद्धा आता संपणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा आता बघा शेतकरी बांधवांनो राज्यातील बावन्न लाख शेतकरी बांधवांच्या खात्यात आता नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता व तसेच बघा आता PM kisan योजनाप्रमाणेच आता बघा शेतकरी मित्रांनो दोन हजार रुपये प्रमाणेच आणि PM kisan योजनांचा एकवीस हप्ता दोन हजार प्रमाणे म्हणजे बघा एकत्रपणे आता दोन्ही हप्त्याचे चार हजार रुपये आज सकाळपासूनच पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता वाटप होणार सुरुवात सुद्धा करण्यात आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा सकाळच्या सात वाजेपासून तर रात्रीच्या बारा वाजेपर्यंत हे पैसे जमा होणे सुरूच राहणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता जे जे शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असतील व तसेच बघा आता PM kisan योजनेचे लाभार्थी असतील तर अशा सर्वच पात्र शेतकऱ्याच्या खात्यात आता दोन्ही हप्त्याचे पैसे वाटप होत आहे. अर्थात बघा सर्व शेतकरी बांधवांची भरपूर दिवसाची आता प्रतीक्षा या ठिकाणी संपणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी बघा बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होते, आता त्या शेतकऱ्याची बघा आता प्रतीक्षा आता संपणार आहे. कारण की तर बघा शेतकरी बांधवांनो आज सकाळपासूनच कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात करण्यात आलेली आहे तर यांची संपूर्ण विस्तारपणे यादी आपण या ठिकाणी वाचून दाखवणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो या यादी पाहिल्याशिवाय या व्हिडिओला अजिबात बंद करू नका, अन्यथा तुमचं मोठं प्रमाणात नुकसान सुद्धा होऊ शकतं. बघा बाकी शेतकऱ्यांना पैसे मिळतील पण तुम्हालाच पैसे मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं. बघा शेतकरी बांधवांनो, आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री कृषी मंत्री यांच्या माध्यमातून डीबीटीचे बटन दाबून पात्र शेतकऱ्याच्या खात्यात नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता वाटप करण्याची सुरुवात झालेली आहे. आणि आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी आपल्या भारताच्या देशाचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून सुद्धा डीबीटीचे बटन दाबून या ठिकाणी पात्र शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा करण्यास सुरुवात सुद्धा करण्यात आलेली आहे. यापुढे कोणतेही शेतकरी बांधवावर बांधावर अन्याय होणार नाही. शेतकरी बांधवांना दोन्ही हप्त्याचे एकत्रपणे चार हजार रुपये सुद्धा वाटप होणार आहे, म्हणजे की जाहीर होणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोडायचे काम करणे यांच्यामध्ये या ठिकाणी मंत्रिमंडळात बैठक पार पडली होती. आणि आजच्या बैठकीमधून डीबीटीचे बटन दाबून पात्र शेतकऱ्याच्या खात्यात खटाखट दोन्ही हप्त्याचे पैसे वाटप करण्यास सुरुवात सुद्धा करण्यात आलेली आहे. आत्ताची सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी ठरणार आहे.
शेतकरी बांधवांनो बघा या ठिकाणी आपण सर्वात अगोदर जिल्ह्याची यादी पाहून घेणार आहोत, लगेच बँकेची यादी सुद्धा वाचून दाखवणार आहोत. म्हणजेच की जर तुमचा जिल्हा या ठिकाणी या जिल्ह्यापैकी असेल तर तुम्हाला आता शंभर टक्के पैसे येणार आहे आणि तुमच्या बँक खात्यामध्ये या प्रमुख बँकेपैकी जर तुमचं बँक खातं असेल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे वाटप होतील. त्यामुळे शेतकरी बांधवांनो जिल्हा बघा जर बघा जिल्ह्याची आणि बँकेची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओला अजिबात बंद करायचं नाही, अन्यथा तुमचं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा होऊ शकतं. आता शेतकरी मित्रांनो बघा आता या ठिकाणी आपण राज्याची आणि बँकेची यादी वाचून दाखवणार आहोत. म्हणजे की बघा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकेमध्ये या ठिकाणी नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता व तसे PM kisan योजनांचा एकवीसवा हप्ता आता एकत्रपणे वाटप होत आहे, तर त्यांची संपूर्ण विस्तार यादी या ठिकाणी आपण तुम्हाला वाचून दाखवणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो या सर्व गोष्टी तुम्ही सुद्धा पाहायच्या आहे. परंतु जे शेतकरी पात-, बांधव पात्रतामध्ये नियमामध्ये अटीमध्ये बसत असतील त्यांच्या खात्यात पैसे जमा होतील, परंतु जे शेतकरी बांधव नियमामध्ये अटीमध्ये व तसेच बघा पात्रतामध्ये बसत नसतील त्यांच्या खात्यात पैसे येणार नाही. कारण की बघा शेतकरी बांधवांनो तुम्हाला सुद्धा माहितीच असेल की बघा आता या ठिकाणी नमो शेतकरी योजना सुद्धा आणि या ठिकाणी प्रगतिशील भागीय भागीदारी से असणारे शेतकरी बांधवांना सुद्धा अर्ज केलेला आहे. त्यामुळे अशा प्रगतिशील भागीदारी शेतकऱ्यांना असतील तर त्या हे पैसे त्यांना वाटप होणार नाही, म्हणजे की त्यांना पैसे मिळणार नाही. अशा पद्धतीने माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर आपण बघा या ठिकाणी सर्वात अगोदर बघून घेऊया की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे पैसे वाटप होणार आहे, कोणाला पैसे मिळणार नाहीत, सर्वच मिळून किती पैसे मिळणार आहे, मागच्या हप्त्यात पैसे मिळाले, मिळालेले नाही तर या हप्त्यात मिळणार का? बघा राज्य सरकारकडून आणि केंद्रीय सरकारकडून कोणकोणते नियम लावण्यात आलेले आहेत. म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो आता नमोच्या आठव्या हप्त्यासाठी कोणकोणते पात्रता, कोणकोणत्या अटी, कोणकोणते नियम लावण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे पी एम किसानचा एकविसाव्या हप्त्यासाठी कोणते नियम, कोणते अटी, कोणकोणते पात्रता लावण्यात आलेले आहेत, तर यांची संपूर्ण विस्तार यादी या ठिकाणी वाचून दाखवणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो या यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओला बंद करू नका व तसेच शेतकरी मित्रांनो जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा शेतकरी मित्रांनो आता गावामधील बघा तालुक्यामधील जिल्ह्यामधील सर्व शेतकरी बांधवांना पैसे वाटप होतील, फक्त तुमच्या खात्यात पैसे येणार नाहीत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो या ठिकाणी हे काम तुम्ही करून घ्यायचं आहे. ते काम केल्यानंतरच लगेच तुमच्या खात्यात पैसे वाटप होतील जर तुम्ही काम केले नसेल. परंतु शेतकरी बांधवांनो जर शेतकरी बांधवांना या ठिकाणी बघा पीक विम्याचे लाभार्थी असतील किंवा कर्जमाफीचे लाभार्थी असतील तर यांच्यासाठी सुद्धा अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. कारण तुम्हाला सुद्धा माहितीच असेल की बघा आता मान्सूनच्या परतीच्या पावसामुळे मा बघा म्हणजेच की बघा सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातील पावसाने धुमकेतू घातला होता. साक्षरशात काही शेतकरी बांधवांची जमीनसुद्धा वाहून गेली. साक्षरशात काही शेतकरी बांधवांचे बघा भरपूर काय जमिनीचे काय वा वाळूसुद्धा वाहून गेलेली होती. मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा आता त्यांचे नुकसान झालं होतं. आता प्रचंड प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये काही जिवंत प्राणीसुद्धा हे वाहून गेलेले होते. आता त्याचबरोबरसाठी बघा सरकारने सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. बघा शेतकरी बांधवांना हा सरकारना कामाचा आहे आणि शेतकरी बांधवांना नियमित अत्यंत महत्त्वाचा आहे. अटीसुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. आता शेतकरी मित्रांनो ते कोणती अटी आहे आणि कोणते नियम आहे आता बघा, तर बघा यांच्यामध्ये जे काही पहिला नियम लावण्यात आलेला आहे. आता तर पहिले बघा हे पाहिल्याशिवाय म्हणजेच की शेतकरी बांधवांना बघा आता महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असला पाहिजे. ज्या शेतकरीला बघा पी एम किसानचा व तसेच नमो हप्ता मिळवायचा असेल तो शेतकरी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. ज्या शेतकऱ्याला बघा आणि ज्या शेतकऱ्याला पी एमचा हप्ता म्हणजे की पी एमचा योजनाचा एकवीस हप्ता मिळवायचा असेल ते शेतकरी बघा भारताचा रहिवासी असला पाहिजे. जर ते भारताचा रहिवासी नसेल तर त्यांना पैसे मिळणार नाही. व तसेच शेतकरी म्हणून आता लक्षपूर्वक आहे का बघा, पहिली पात्रता, पहिले नियम, पहिली अट अत्यंत महत्त्वाची आहे. त्याचबरोबर दुसरी बघा दुसरी पात्रता सुद्धा तेवढीच महत्त्वाची असणार आहे. तर दुसरी पात्रता म्हणजे की तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड असलेच पाहिजे आणि जर तुमचं कार्ड नसेल तर तुम्हाला उत्पादन शासनाच्या ठरावे ठरवलेल्या उत्पन्नापेक्षा कमी असले पाहिजे. जर तुमच्यापाशी बघा शासनाने ठरवलेल्या उत्पन्नापेक्षा जास्त उत्पादन होत असेल तर तुम्ही अपात्र ठरू शकता. त्यानंतर पुढची पात्रता म्हणजे की तुमच्याकडे दहा लाखाची, बारा लाखाची आणि वीस लाखापर्यंत फोर व्हीलर नसलेली पाहिजे. जर बघा जर तुमच्या घरात ही फोर व्हीलर असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. तसेच शेतकरी मित्रांनो बघा तुमच्या घरात कोणीसुद्धा नोकरी असेल, तुमच्या घराच्या सदस्याला कोणालासुद्धा नोकरी असेल तर त्यांनासुद्धा पी एमचा हप्ता मिळणार नाही. आता बघा शेतकरी बांधवांनो असं नियम आणि पात्रता लावण्यात आलेली आहे. तर या नियमामध्ये पात्रतामध्ये बसत असेल तर तुम्हाला काळजी करण्याची अजिबात गरज नाही. खटाखट तुमच्या खात्यात पैसेसुद्धा वाटप होत आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो या ठिकाणी आपल्या जिल्ह्याची आणि बँकेची यादी पाहून घेणार आहोत. व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा राहिलेल्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या बँक खात्यावर डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आज कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे लक्षपूर्वक लक्षपूर्वक बघा. यासाठी पात्र पात्र ठरवलेल्या शेतकऱ्यासाठी निधी वाटप सुरू झालेला आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो या अठरा जिल्हे आहे. आता अठरा जिल्हे कोणते आहे बघा, सर्वप्रथम जिल्हा शेतकरी मित्रांनो बघा आता पुणे, नाशिक, नागपूर बघा ठाणे, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, अहमदनगर, कोल्हापूर, अमरावती, लातूर, नांदेड, जळगाव, सांगली, सातारा, बीड, परभणी, बुलढाणा आणि मुंबई उपनगर. तसेच या पैसे बघा कोणत्या बँकेमध्ये जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणकोणत्या बँकेमध्ये हे पैसे जमा होणार आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा आता हे पैसे कोणत्या बँकमध्ये जमा होणार आहे. सर्वप्रथम हे पैसे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जमा होणार आहे, नंतर पंजाब नॅशनल बँक, नंतर बँक ऑफ बडोदा, नंतर Union Bank of India, Canara Bank, Bank of India, Bank of Maharashtra. तसेच शेतकरी मित्रांनो बघा H D F C bank, I C I C bank, Axis bank, Kotak Mahindra bank या या बँकेत शेतकऱ्यांच्या बँकेत आता हे या प्रमुख बँकेमध्ये जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची आज प्रतीक्षा आता संपणार आहे. तर हे काम म्हणजे की तुमची जमीन ऑनलाईन आहे का, तुमची ऑनलाईन सातबारा उतारा निघून आहे का, हे दुसरं काम करून घ्यायचं आहे. आणि तिसरं काम म्हणजे की तुमचं आधार कार्ड बँकला लिंक आहे का, अशा पद्धतीने महत्त्वाचे तीन कामे तुम्हाला या ठिकाणी करून घ्यावे लागणार आहे. जर शेतकरी मित्रांनो बघा हे तीन कामे तुमचं पूर्ण असतील तर डायरेक्ट आज तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. जर हे तुमचे तीन कामं पूर्ण नसतील तर पैसे मिळणार नाही. जर शेतकरी मित्रांनो आज पैसे तुम्हाला मिळाले नसेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करून कळवत जा. तर भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.